आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुंबईत आज दसरा मेळावा पार पडत असून दसरा मेळाव्यासाठी पालघरमधील शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे रवाना होण्यास सुरुवात झाली. आझाद मैदानात होणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळाव्यासाठी देखील हजारो शिवसैनिक मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मुंबईकडे रवाना होण्यासाठी पालघरच्या मनोर आणि ढेकाळे येथे एकत्र जमण्यास सुरुवात झाली. बाळासाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी आणि हिंदुत्वाचे विचार ऐकण्यासाठी आम्ही दसरा मेळाव्यात जात असल्याच्या भावना यावेळी शिवसैनिकांकडून व्यक्त करण्यात आल्या. पाचशे पेक्षा अधिक खासगी वाहनांनी पालघरमधील शिवसैनिक मुंबईकडे रवाना होणार असून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतल्याचं यावेळी आमदार विलास तरे आणि पालघरचे जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांनी सांगितलं आहे.
आज दसरा मेळाव्याच्या संदर्भातला महत्त्वाचा विषय म्हणजे जो निर्णय झालेला आहे, दोन आम्हाला पहिल्यांदा आझाद मैदान आणि त्याच्यानंतर नेक्सो, हे महाराष्ट्राचे लोकनेते आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी विचारपूर्वक याच्यासाठी ठेवला की ग्रामीण भागातून येणारा माझा शिवसैनिक हा माझ्या कुटुंबामधला एक प्रतिनिधी आहे, तो पावसामध्ये भिजला नाही पाहिजे, म्हणूनच त्यांनी शेवटच्या सणाला मैदान बदलून आणि नेक्सो सेंटर इथे मैदान ठेवलेलं का शिवसैनिकाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, माझ्या कुटुंबातील कुठल्या प्रतिनिधीला त्रास नाही झाला पाहिजे, ह्या उद्देशाने हा दसरा मेळावा गोरेगाव नेक्सो सेंटर इथे ठेवलेला आहे. एक आणि दुसरा विषय, या सात आठ दिवसात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि नुकसान शेतकऱ्यांचं झाले, तसेच पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा झाले. तशा पद्धतीच्या सूचना आमदारांच्या माध्यमातून दोन्ही आमदार शिवसेनेचे राजेंद्र गावित असेल, मी स्वतः असेल, तसेच वरिष्ठ आमचे नेते शिंदे साहेब यांनी ज्या ज्या ठिकाणी जसं शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याचा तात्काळ पंचनामा व्हावा असं जिल्हाधिकाऱ्यांना सांग सूचित केलेलं आहे आणि तशा पद्धतीचे तात्काळ मदत होईल या संदर्भात दोन्ही लोकप्रतिनिधी आमदार आमचे जिल्हाप्रमुख आम्ही सदैव तत्पर आहोत. महत्वाचा विषय म्हणजे जो विचार आम्ही ऐकण्यासाठी चाललो हा हिंदुत्वाचा विचार आहे जिथे आम्ही चाललो. दुसऱ्या दसऱ्याच्या संदर्भात आम्हाला जास्त बोलायचं नाही, म्हणजे लोकांना नजरेत आलेलं आहे का त्यांचे विचार बदललेले आहेत आणि हा विचार जो आहे तो कणखर हिंदुत्व, जो बाळासाहेबांचा विचार होता हिंदुत्व दगदगीत तोफ होती, तसेच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची सुद्धा दगदगीची तोफ आहे. आणि आज खऱ्या अर्थाने मी दसऱ्याचं विचारांचं सोनं लुटण्यासाठी एक सोनं इथे निघालेलो आहोत.
आज गोरेगाव येथे नेस्को मैदानावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महा शिव- शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारांचं सोनं, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आज आमच्या ग्रामीण भागातून उत्स्फूर्तपणे हजारोच्या संख्येने शिवसैनिक गोरेगावकडे रवाना होत आहेत आणि जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे गाड्या आपण या ग्रामीण भागातनं निघालेल्या आहेत शिवसेनेच्या. तसेच रेल्वेने तसेच इतर मार्गांनी सुद्धा आपापल्या परीने शिवसैनिक गोरेगाव येथे पोहोचत आहेत आणि हिंदुत्वाचे विचार आणि गोरगरीब जनतेचा कैवारी असलेले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही शिवसैनिक आतुर झालेलो आहोत.